नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. बिथरलेल्या गव्याने चारचाकी वाहनाला धडक दिल्याने कोल्हापुरातील दोघेजण तर कोकणातील एक जण जखमी. राधानगरीपासून जवळ असणाऱ्या माळगावकर यांच्या शेताच्या घराजवळ बिथरलेल्या गव्याने कोकणात जाणाऱ्या चारचाकी वाहनाला धडक दिल्याने कोल्हापुरातील दोघेजण तर कोकणातील एक जण असे तिघेजण जखमी झाले असून वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना आज सकाळी 8 वाजता घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूरहून राधानगरी मार्गे कोकणात जाणाऱ्या चारचाकी गाडी नंबर MH 09 GM 0762 या गाडीतील निलेश अर्जुन मरगज राहणार सिंधुदुर्ग व महेश श्रीकांत पाटील, आकाश महेश पाटील हे दोघेजण कोल्हापूर असे तिघेजण कोकणात जात असताना राधानगरी नजीक असणाऱ्या माळगावकरांच्या शेताजवळ चारचाकी गाडी आली असताना बिथरलेल्या गव्याने या चारचाकी वाहनाला जोरात धडक दिल्याने या वाहनातील तिघे जखमी झाले असून त्यांना वनरक्षक सूर्यकांत गुरव, आकाश कुंभार, वन कर्मचारी बाळू राठोड, कृष्णात वंजारे यांनी तातडीने या तिघांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.